नमस्कार, प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत आवळ्याची चटणी. मस्त चटपटीत अशी आपण आवळ्याची चटणी बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी इथे मी पाव किलो आवळे घेतलेत. इथे शेंगदाणे आहे 50 ग्रॅम, 7-8 हिरवी मिरची आहे, कोथिंबीर आहे थोडी एक मूठभर, एक गड्डी लसूण आहे आणि जिरं आणि हिंग ना. हे मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आता हे आवळे आपण कापून घेऊया असे. आता याच्यातली बी आपण काढून घ्यायची आहे सगळी, बी याच्यामध्ये ठेवायची नाही. अशा प्रकारे हे आवळे सगळे आपण कट करायचे, बी बाजूला घ्यायचे, काढायचे आहे. हे बघा असे असे बारीक बारीक आपण तुकडे करून घेणार आहोत. सगळ्या आवळ्यांचे मी असेच तुकडे करून घेते असे. आता हे बघू शकता तुम्ही, आपण सगळे आवळे असे कट करून घेतले आणि याच्या बिया ह्या बाजूला काढल्या. तर हे आवळे आपण ह्या बाउलमध्ये टाकून घेऊया. एक वाटी भरून हे आवळीचे तुकडे झालेत, बघू शकता तुम्ही. ह्या त्याच्या बिया निघाल्यात, ह्या सुद्धा आपण फेकून द्यायच्या नाही. ह्या आपण कुठल्या पण तिखट सालनमध्ये किंवा गोडी डाळीमध्ये ह्या बिया एक टाकल्या तरी ह्या वापरण्यात येऊ शकतात. ठीक आहे. आता इथे मी शेंगदाणे घेतले, हे शेंगदाणे आपण चांगले खरपूस भाजून घेऊया. आता शेंगदाणे भाजलेत आपले, थोडेसे त्याला काळे डाग आलेत वरती. शेंगदाणे भाजले, त्याच्यामध्ये आपण हा लसूण घालूया. लसूण पण आपण भाजून घ्यायचा आहे. त्याच्यामध्येच आपण ह्या मिरच्या घालूया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त मिरची करू शकता. आम्हाला थोडं तिखट लागतं म्हणून मी जास्त मिरची घेतली, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. ठीक आहे. आता याच्यामध्ये आपण हे जिरं पण टाकायचं. गॅस मिडियम करायचा आणि त्याच्यानंतर जिरं जळते आणि हे भाजून घ्यायचं आहे. आणि थोडंसं तेल, एक पळी, अर्धी पळी मी तेल टाकते, थोडंसं, अर्धी पळी पण नाही, खूप थोडंसं तेल टाकायचं. हे छान भाजून झालं की याच्यातच हा आवळासुद्धा टाकायचा. आवळासुद्धा छान परतून घ्यायचा.
आता मी एक चिमूटभर हिंग पण टाकते याच्यामध्ये, तो सुद्धा छान मिक्स करून घेऊया. मीडियम गॅसवर हे छान छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. बघू शकता छान आपण भाजून घेतलंय. लसणाला पण असे थोडे थोडे डाग आलेले, याचा अर्थ लसूण पण छान या तेलामध्ये आपण परतून घेतलाय. मिरची पण छान परतून घेतली. आता याच्यातच ही कोथिंबीर टाकूया. कोथिंबीरच्या मी अशा दांड्या पण घेतल्यात, त्यांनी चव छान येते चटणीला. ती पण मस्त अशी यात मिक्स करून घ्यायची. छान असं परतून घ्यायचं. आता आवळा ना, आवळा तर असं आपण रोज रोज खाऊ शकत नाही, म्हणून ही अशी चटणी करून आपल्या जेवणात रोज आपण चपाती भाकरीबरोबर अशी खाऊ शकतो. आवळ्यामध्ये तर सगळ्यांनाच माहिती आहे किती गुणधर्म आहे तो, पण असा आवळा खाल्ला जात नाही, ज्यूस पण असा फारसा पिला जात नाही, म्हणून अशी चटणी केल्याने ही चटणी खूप खूप खमंग लागते खायला आणि रोजच्या जेवणामध्ये तुम्ही याचा वापर करू शकता. म्हणून ही अशी आवळ्याची चटणी बनवायची, तुम्ही सुद्धा एकदा नक्की करून बघा. आता मसाला ही चटणी छान भाजली, आपण गॅस बंद करूया आणि याला थंड होऊन मिक्सरला वाटून घेऊया. आता हे बघू शकता थंड झाले, आपण मस्त मिक्सरला लावून घेऊया. आता याच्यामध्ये चवीनुसार आपण मीठ टाकूया. चवीनुसार मी मीठ टाकते याच्यात आणि याच्यात पाणी न घालता आपण मिक्सरला याला बारीक करून घेऊया. बघू शकता मस्त अशी आपली ही आवळ्याची चटणी बनून तयार आहे. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. ही बघा आपली आवळ्याची चटणी बनून तयार आहे. ही जेव्हा आपण मिक्सरला फिरवतो ना, तो थोडं थोडं पाणी घालून फिरवायचं, कारण आवळे जरासे असे कडक असतात ना, तर थोडं थोडं म्हणजे जास्त एकदम पाणी नाही, 2-2 चमचे छोटे पाणी टाकून टाकून ही चटणी फिरून घ्यायची मिक्सरला. फार रुचकर लागते ही खायला चटणी आणि आयुर्वेदिकसुद्धा आहे. असे आवळे खाल्ले जात नाही म्हणून आपण चटणी बनवली. मुरंबा पण आपण बनवू शकतो, याचा ज्यूस पण होतो, पण आपण चटणी बनवली. चटणी खायला एकदम अतिशय पौष्टिक आहे, रोजच्या जेवणात आपण खाऊ शकतो आणि महिलांनी तर खास करून ही रोजच्या जेवणात खाल्ली पाहिजे. महिलांसाठी एकदम ही उपयोगीदारक अशी ही आवळ्याची चटणी. जर तुम्हाला ही आवळ्याच्या चटणीची रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Tata, bye bye.